ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात न्युरो रिहॅबिलीटेशन सेंटर उभारण्यात आलंय. मेंदूचे सगळे विकार, मणक्यांचे विकार, पार्किन्सन्स अशा अनेक आजारांवर पुनर्वसनाची सुविधा रुग्णांना उपलब्ध झाली आहे. यामधील जल पुनर्वसन ही पद्धत आशिया खंडात प्रथमच ज्युपिटर रुग्णालयात असणार आहे. यासाठी रुग्णालयात एक विशेष कक्ष उभारण्यात आला आहे. या सेंटरमध्ये 5 स्पेशल बेड्स असून या बेड्सपासून रुग्णांना सेंटरपर्यंत आणण्यासाठी एक स्पेशल लिफ्ट तयार करण्यात आली आहे. रोबोटिक आणि संगणक सहाय्यानं उपचार असणार आहेत. जर्मन तंत्रज्ञानाचा वापर असलेलं हे सेंटर डॉक्टर अजय ठक्कर यांनी उभारलं आहे. एक Swimming Pool ही उभारला असून त्या पाण्यात रुग्णांवर उपचार केले जाणार आहेत.
ज्या लोकांना न्यूरोलॉजिकल डिझिजेससाठी च्या कारण पॅरालिसिस झालेला आहे आणि हात हलत नाही, बेसिकली हँड फंक्शनवर हे मशीन कॉन्सन्ट्रेट करतं. तर हे रोबोटिक रिहॅबिलिटेशन डिव्हायसेस आहे, हे त्या पेशंटसाठी उपयोगी होऊ शकतं ज्यांना काही मुवमेंट नाही आहे हातामध्ये पॅरालिसिसच्यामुळे, का त्यांच्या का असं पण होऊ शकतं की पार्शल मुवमेंट आहे आणि फुल हँड हलत नाही आहे. अशा लोकांसाठी हे मशीन काय करतं की हे मशीन आधी एक असेसमेंट करतं.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.